बोगस शिक्षक भरती व शालार्थ आय डी घोटाळ्याची राज्यस्तरीय एस आय टी करणार चौकशी आमदार सुधाकर अडवाले यांचा प्रश्न शिक्षण राज्यमंत्री पंकज भर यांची माहिती नागपूर विभागातील शिक्षक पदभरती घोटाळा शाळांथ आय डी घोटाळ्यानं राज्यात खळबळ उडवली आहे या घोटाळ्याची व्याप्ती नागपूर विभागासह संपूर्ण राज्यात आहे त्यामुळे राज्यातील बोगस शिक्षक पदभरती शाळार्थ आय डी प्रकरणाचा तपास एस आय टी मार्फत करावा यात गृह शिक्षण विभागातील निवृत्त अधिकारी व उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीशांचा समावेश करण्याची मागणी आमदार सुधाकर अडवाले यांनी शुक्रवारी चार जुलै रोजी विधान परिषदेत तारांकित प्रश्नाद्वारे केली आहे या प्रकरणाची प्रशासकीय पोलीस विभागामार्फत चौकशी सुरू आहे या प्रकरणाची व्याप्ती फक्त नियुक्त करून यात आय एस आय पी एस दर्जाच्या अधिकाऱ्यांसह न्यायालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात येणार असल्याचं ही माहिती चार जुलै रोजी पाच वाजता आमदार सुधाकर अडबाले यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे सभापती महोदय महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात अराजकता माजलेली आहेत शिक्षक भरती घोटाळा महाराष्ट्राच्या उपराजधानीत घडलेला आहे त्याची पाळीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहेत दोन मे ला, दोन हजार बाराचा शासनाचा शासन निर्णय शिक्षक पदभरतीला बंदी टाकण्यात आली फरवरी तेरामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा ही लागू करण्यात आली संस्थाचालक आणि भ्रष्ट शिक्षणाधिकारी यांनी संगणमत करून दोन हजार तेरापूर्वीच्या डी एड झालेल्या सुशिक्षित बेरोजगारांना हिरवून तेरापूर्वीची नियुक्ती दाखवून त्यांच्या शालार्थ आय डी या दोन हजार एकोणीसनंतर देण्यात आलेला आहेत आणि तेवढ्या मोठ्या रकमेचं या ठिकाणी थकबाकी देयकंसुद्धा काढण्यात आलेली आहे यापूर्वी शासनानं शालेय शिक्षण विभागानं संदर्भामध्ये तीन कमिट्या नियुक्त केलेल्या होत्या चौकशी कमिट्या त्या तीन चौकशी कमिटीचा अहवाल काय प्राप्त झाला आणि मुख्याध्यापकाच्या छोट्याशा प्रकरणामध्ये एका अधिकाऱ्याला अटक झाल्यानंतर मग हा संपूर्ण प्रकार बहार आलेला आहे यापूर्वी शासनानं नियुक्त केलेल्या तीन कमिटी कमिटीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासनानं त्यांच्यावरती का कारवाई केली नाही दुसरा मुद्दा का जे अधिकारी याच्यामध्ये सहभागी होते का चौकशी कमिटीमध्ये होते तेच अधिकारी आता जेलमध्ये आहेत आणि परत आजच्या उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की या ठिकाणी संचालक सहसंचालक दर्जाच्या अधिकारी स्तरावरती आम्ही चौकशी समिती नेमू आणि चौकशी करू आनी मदे या ठिकाणी शिक्षणाधिक कार्यालय शिक्षण उपसंचालक कार्यालय डायरेक्ट संचालक कार्यालय आयुक्त कार्यालय आणि सुद्धा अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी आहेत माने नावाच्या उपसचिवाच्या बोगस स्वाक्षरीच्या आधारे अनेक या ठिकाणी नेमणुका झालेल्या आहेत या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्यानंतर या ठिकाणी निधीचं वितरण करण्याची जबाबदारी ही डायरेक्टर लेवलची असते पण डायरेक्टर लेवलवरूनसुद्धा कुठली तपासणी न करता या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे जवळपास एक हजार करोडपेक्षा जास्त रकमेचा या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे या भ्रष्टाचाराची आपण विशिष्ट एस आय टी नियुक्ती करून निवड नागपूर विभागातच नव्हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे तर या संपूर्ण बोगस नियुक्त्या बोगस शालार्थाड्याची चौकशी करण्याकरता उच्चस्तरीय शालेय शिक्षण विभागामधून सचिव स्तरावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी सेवानिवृत्त आय पी एस अधिकारी आणि सेवानिवृत्त झालेले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची चौकशी समितीने म्हणून एस आय टी नेमून या महाराष्ट्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करणार का हा माझा पहिला प्रश्न आहे दुसरा तुमचा विषय आता की ह्या प्रकरणात अधिकारी जे अधिकारी कर्मचारी संस्थाचालक यांचे नड्डे कधी आवडणार तर जे जे गुन्हेगार राहतील निश्चितपणे सखोल चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्या माहितीकरता सांगतो की सध्याच्या स्थितीमध्ये संचालक दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली आपण चौकशी समिती त्या ठिकाणी गठीत केली होती आणि पोलिस विभागाचा देखील डी सी पी दर्जाचा अधिकारी आपण पोलीस विभागात दोन्ही ठिकाणावरनं प्रशासकीय चौकशी देखील त्या ठिकाणी चालू आहे आणि पोलिसांमार्फत देखील त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे आता आपण जी मागणी केली की अजून एक याची व्याप्ती पाहता ह्या प्रकरणाची व्याप्ती पाहता याच्यामध्ये जो काही मोठा भ्रष्टाचार शासनाच्या निदर्शनास आला तर याच्यावरून निश्चितपणे लवकरात लवकर आय एस दर्जाचा आय पी एस दर्जाचा आणि शक्य झाल्यास न्यायालयाच्या व्यवस्थापनातला देखील अधिकारी याची नियुक्ती करून एक राज्यस्तरीय एस आय टी त्या ठिकाणी गठित करण्यात येईल